नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मराठी बघूया. मराठीमध्ये नाम हा घटक बघूया की जेणेकरून म्हणजे आपल्याला तिन्ही सब्जेक्ट पेपरपर्यंत आपले तिन्ही सब्जेक्ट कवर झाले पाहिजेत. म्हणून तुम्ही क्लास सातत्याने करा आणि जेवढी होईल तेवढी प्रॅक्टिस, वाचन, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द. हे पेपरला आता थोडं पॅटर्न चेंज झालेलं आहे. आधी कसे उतारेच येत होते, आता थोडं चेंज झालेलं आहे. चला तर आज आपण नाम बघूया. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे प्रत्येक नाव हे नाम असते. म्हणजे प्रत्येक नाव हे नाम असते. तर मग हा काय झाला? पेन. हा काय झाला? कागद. मग हे म्हणजे जे आपल्याला जे आपण व्यवहारामध्ये दैनंदिन जीवनामध्ये जे काही आपण शब्द यूज करतो वस्तूला प्राण्याला ओळखण्यासाठी, तर त्याला आपण नाम म्हटल्या जाते. म्हणजे सृष्टीला ओळखण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या विकारी शब्द म्हणजे नाम होय. म्हणजे सृष्टीवर, जगावर, पृथ्वी तलावावर जेवढे काही शब्द आहेत त्याला नाम म्हटल्या जाते. तर आपण बघूया त्याची व्याख्या. नाम म्हणजे सृष्टीला ओळखण्यासाठी वापरण्यात येणारा विकारी शब्द. विकारी शब्द म्हणजे नाम होय. आपल्याला डेफिनेशन जर समजली तर आपल्याला कोणतंही शब्द असो आपल्याला ओळखता येईल. तर मराठीमध्ये नामाचे एकूण 3 प्रकार पडतात. नामाचे 3 प्रकार पडतात.
तर आपण सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम असे तीन प्रकारचे नाम आहेत. सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम. आता आपल्याला आपण डेफिनेशन बघितली. नाम म्हणजे काय? सृष्टी तलावावर, जगावर, पृथ्वी तलावावर जेवढे काही वस्तू, प्राणी ओळखण्यासाठी एक नाव दिलेलं आहे. आपण हे आण, ते आण, ते आण असं करतो का? नाही. स्पेशल प्रत्येक वस्तूला एक नाव दिलेलं आहे, त्याला आपण नाम म्हणतो. तेच नाव, जास्त कन्फ्युजन व्हायचं काम नाही. म्हणजे सृष्टीला ओळखण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या विकारी शब्द म्हणजे नाम होय. विकारी म्हणजे लिंगवचन विभक्तीमुळे बदल होतो. हा शब्द दिलेला आहे ना विकारी, इथे लिंगवचन याच्यामुळे बदल होतो, त्याला विकारी असे म्हणतात. आणि अविकारी, अविकारी म्हणजे लिंगवचन विभक्तीमुळे बदल होत नाही, ते जसेच्या तसे राहतात. तर मग आपण आता इथे तीन नामाचे तीन प्रकार आहे, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. तर सामान्य नामामध्ये काय येणार आहे? कुत्रा, मुलगा आणि शहर. आणि विशेष नामामध्ये मोती, राम आणि मुंबई. आणि भाववाचक नामामध्ये राग, शौर्य आणि मृत्यू. आता इथे बघा, सामान्य नाम दिलेलं आहे कुत्रा, मुलगा, शहर. तर आपल्या याच्यामध्ये सामान्य म्हणजे आपण आता रस्त्याने कुत्रा जात असतो तर मी त्याला कुत्राच म्हणणार आणि तुम्ही सुद्धा त्याला कुत्राच म्हणणार. तर मग ते काय झालं? सामान्य नाम. रस्त्याने किंवा स्कूलमध्ये किंवा घरामध्ये कुठे मुलगा असला, तो बाहेर आहे किंवा XYZ रस्त्याने जात आहे, तर मी त्याला मुलगाच म्हणणार, तुम्ही त्याला मुलगाच म्हणणार का? तुम्ही त्याला म्हणणार ए कुत्रा कुठे चालला, तसं म्हणणार का? नाही. म्हणजे सर्व व्यक्ती त्याला एकाच नावाने हाक मारते, त्याला सामान्य नाम म्हणतात. शहर, शहर मी शहरच म्हणणार. ज्या ठिकाणी सर्व सुखसुविधा असतात त्याला म्हणजे मोठं डेव्हलप झालेलं शहर, त्याला शहर म्हणतात. आणि विशेष नाम, विशेष नाम म्हणजे त्या व्यक्तीला, प्राण्याला ओळखण्यासाठी एक ठेवलेलं नाव, सांगायचं म्हणजे एक ठेवलेलं नाव म्हणजे विशेष नाम. मोती, मोती रस्त्याने जात आहे. मग मोती कोणाचं नाव आहे? कुत्र्याचं नाव आहे मोती. म्हणजे त्याला ओळखण्यासाठी एक विशेष नाव दिलेलं आहे मोती. आणि मुलगा, इथे पहा, इथे मुलासाठी कोणतं नाव वापरलेलं आहे? राम. आणि शहरासाठी मुंबई. म्हणजे आपण कोणतंही शहर म्हणू शकतो का? इथे कोणतंही शहर, इथे कोणताही मुलगा, पण इथे राम दिलेला आहे. या मुलासाठी विशेष नाम वापरलेलं आहे राम आणि शहरासाठी विशेष नाम वापरलेलं आहे मुंबई. तर आपण इथे म्हणजे ठेवलेलं नाव म्हणजे विशेष नाम. आता इथे आहे भाववाचक नाम. नामाचा तिसरा प्रकार भाववाचक नाम. तर याच्यामध्ये राग, शौर्य आणि मृत्यू. भाववाचक नाम म्हणजे आपण जे म्हणजे ज्याला स्पर्शही करता येत नाही आणि चवही घेता येत नाही आणि डोळ्यांनी पाहताही येत नाही, त्याला आपण म्हणजे अशा कल्पनेने मानलेल्या जे गुण आहे, अवस्था आहे, कृती आहे, त्या नावांना भाववाचक नाव असे म्हणतात. भाववाचक नाम कसे ओळखले जातात? ज्याला स्पर्शही करता येत नाही आणि चवही घेता येत नाही, फक्त डोळ्यांनी पाहता येत नाही, अशा कल्पनेने मानलेल्या गुण, अवस्था व कृती त्यांना भाववाचक नाम असे म्हणतात. तर आपण भाववाचक नाम बघितलेलं आहे. आता आपण याच्यावर सामान्य नामाचे आणखीन दोन प्रकार पडतात. सामान्य नामाचे एक पदार्थवाचक नाम आणि दुसरं समूहवाचक नाम. तर पदार्थवाचक नाममध्ये अर्थात पदार्थच राहणार आहे. साखर, तूप, दूध, हवा हे जे आहे ते पदार्थवाचक नामामध्ये ते म्हणजे जे पदार्थ शक्यतो लिटर, मीटर, किलोग्रॅममध्ये मोजले जातात, संख्येत मोजले जात नाही, अशांना पदार्थवाचक नाम म्हणतात. तर पदार्थवाचक नामामध्ये कोणकोणते येतात? जसं की तांबे. तांबे कसं मोजल्यात? किलोग्रॅममध्ये मोजतात ना. कापड, कापड मीटरमध्ये, पीठ, पीठ किलोमध्ये, पाणी, पाणी लिटरमध्ये, सोने, सोने ग्रॅममध्ये. तर हे पदार्थवाचक नाम झाले. जे पदार्थ शक्यतो लिटर, मीटर, किलोग्रॅममध्ये मोजले जातात, संख्येत मोजले जात नाही. आपण एक सोनं, दोन सोनं, एक पाणी, दोन पाणी असं म्हणतो का? नाही. पाणी बकेट भरून आणली तर 15 लिटरची बकेट, बॉटल आणली तर 1 लिटरची बॉटल. त्याच्यामुळं त्याला लिटर मीटरमध्ये मोजल्या जातात, त्यांना पदार्थवाचक नाम म्हणतात. आता समूहवाचक नाम, समान गुणधर्म असणाऱ्या समूहवाचक नाम, समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकाच्या एकत्रित समूहाला दिलेल्या नावाला समूहवाचक नाम म्हणतात. तर समूहवाचक नामामध्ये काय येणार आहे? मोडी. मोडी कशाची असते? इंधन. जुडी, जशी पालकची जुडी, मेथीची जुडी, त्याप्रमाणे. ढिगार म्हणजे त्याच्यामध्ये एक संख्या असते का? नाही, असंख्य संख्या मिळून झालेला गट तयार. सैन्य, याच्यामध्ये समूहवाचक नामामध्ये येतात. तर आता आपण समूहवाचक नामावर नाम ओळखण्यासाठी आपण काही उदाहरणं बघूया. त्या, त्या मला पुस्तक आणि 4 नंबरचा आहे कोण. तर याच्यामध्ये आपल्याला नाम ओळखायचे आहे. उदाहरणे, नाम ओळखायचे, नाम ओळखणे, याच्यामध्ये आपल्याला नाम ओळखायचं आहे. तर त्या काय झालेलं आहे? त्या, मला, पुस्तक आणि कोण याच्यामधलं नाम ओळखायचं. तर आपण त्या म्हणजे सर्वनाम, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनाम, मला सर्वनाम, पुस्तक काय आहे? पुस्तक नाम आहे. आणि कोण, कोण हे पण सर्वनाम आहे. मग आपलं ऑप्शन काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3, पुस्तक. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. एक थोडी, दुसरं ऑप्शन आहे प्रेमळ, तिसरा आहे हुशार आणि चौथा आहे होडी. होडी. पहिलं ऑप्शन थोडी, दुसरं प्रेमळ, हुशार आणि थोडी. हुशार काय आहे? विशेष नाम. हुशार आहे विशेष नाम. प्रेमळ काय आहे? गुणविशेषण म्हणजे भाववाचक नाम. आणि होडी काय आहे? नाम. मग आपलं ऑप्शन क्रमांक 4 येणार बरोबर. प्रश्न तिसरा, देखणे, देखणे, दुसरा आहे लोणी, तिसरा आहे शुभ्र आणि चौथा ऑप्शन आहे इतर. लोणी काय आहे? नाम. मी लोणी म्हणणार, तुम्ही लोणी म्हणणार का? मी लोणी म्हणणार आणि तुम्ही ताक म्हणणार का त्याला? नाही. शुभ्र, शुभ्र काय आहे? विशेषण आहे. तिने पांढरी शुभ्र साडी घातली. कशी साडी घातली? पांढरी शुभ्र. मग एक आहे विशेषण आणि इतर काय आहे? सर्वनाम. मग आपलं उत्तर येणार आहे 2, लोणी. प्रश्न 3, बोलकी, दुसरा आहे लोणचे, तिसरा आहे काही आणि चौथा आहे खालचे. तर आपण याच्यामध्ये बोलकी बावली, बावली कशी आहे? बोलकी. हा झाला धातुवाचक नाम. तुम्हाला एवढं नाही आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला नामच विचारलेलं आहे पेपरला, पण मी तुम्हाला सांगते. लोणचे, लोणचे काय आहे? नाम. मी लोणचंच म्हणणार, तुम्ही पण लोणचंच म्हणणार. आपलं उत्तर लोणचे आहे. काही आहे सर्वनाम आणि खालचे आहे शब्दयोगी अव्यय. प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपण बघूया. प्रश्न क्रमांक 5, पाऊण, आंबट, तिसरा आहे अर्धा आणि चौथा आहे दार. आंबट काय झाली? चव. पाऊण काय झालं? माप. हे अर्धा पण माप झालं. दार आहे नाम. मग आपलं उत्तर झालेलं आहे ऑप्शन क्रमांक 4, दार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जेणेकरून तुम्ही रोज क्लासला जॉईन व्हा. तुमच्या म्हणजे तासिका जर रेग्युलर केल्या, घरी अभ्यास केला, मी म्हणत नाही की माझ्या तासिकेमुळेच तुम्ही रिझल्ट येणार, तसं नाही, तुमच्यामध्ये पण सातत्य लागणार. त्याच्यामुळे नवीन नवीन 2025ची आता नवनीत गाईड आलेली आहे, नवीन नवीन बुकं रेफर करा, प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा, ते पण म्हणजे मिनिट वगैरे लावून, म्हणजे तुमचा किती वेळ कशामध्ये कोणत्या सब्जेक्टमध्ये किती वेळ जातो हे आपल्याला कळणार. चला तर 8317241986 या नंबरला तुम्ही हाय पाठवा, म्हणजे तुम्हाला मी ग्रुपला जॉईन करणार.